नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 22 जानेवारी 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे 8 लाईन या ट्रॅक्टरचे आहे आणि 5 लाईनी पिकअपचे, 8 आणि 5 जवळपास 13, 5 12.5 ते 13 लाईनींची आवक आहे. आज आवक मापात आहे मित्रांनो. बाजारभाव पुढील 5 ते 10 मिनिटात जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार हायेस्ट लोएस्ट बाजारभाव, गोल्टी खात सगळ्यांचे बाजारभाव बघायला मिळेल. हायेस्ट लोएस्ट आणि मीडियम क्वालिटीचे सुद्धा बाजारभाव आहे मित्रांनो. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एक सरासरी ट्रॅक्टर आणि पिकअपमधीलचा अंदाज येऊन जाईल, सरासरी भाव समजेल. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरचे निलाव आहे मित्रांनो. बघू सरासरी ट्रॅक्टरमध्ये बाजारभाव काय चालू आहे. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पिकअपचे पण नंतर बाजारभाव आहे. बघू क्वालिटीनुसार काय गेली काका गुलटी?
1541.
1541. कुठली गुलटी?
रेडगाव.
रेडगावची गुलटी 1541. ठीक आहे. हा काय गेला का कांदा? 2400. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 50 प्लस. काल 2600 गेला, आज 2400 गेला.
2400.
ठीक आहे, चालेल चालेल. 2400 क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा?
उर्दू.
उर्दूचा आहे. ठीक आहे. काही गोल्टी जाईल 1600, 1600. क्वालिटी बघू शकता, बारीक गोल्टी. कुठली काका गोल्टी आपली नाही माऊली?
हे 1707 रुपये.
1707, 1707 रुपीज. कुठली काका गोल्टी?
वर्दळचे.
उर्दूळच. ओके. काय भाव गेला काका?
रिलायन्स पंप माहिती?
2100 रुपये.
जुने मार्केट का?
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 2100, गुलाबी कलर मध्ये. काय गेला?
2100.
हा 2100 रुपये जाईल. मीडियम मिक्स आहे. कुठला आहे दादा कांदा?
उर्दू.
उर्दूचा कांदा आहे, 2100. ठीक. काल काय गेला होता?
काल 2300.
2300 रुपये. ठीक. हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये 50 प्लस कांदा आहे. काय भाव झाला दादा?
2330.
2330. काल काय गेला होता?
काल नव्हतं, सोमवारी सोमवारी होतं.
ठीक आहे. आज 2330, 2330 रुपीज. क्वालिटी. कुठला दादा कांदा?
उर्दू.
उर्दूचा. हो. काय गेला माऊली? 2400. कुठला आहे कांदा? उर्दूचा. 2450 प्लस साईज आहे कांद्याची. कुठला दादा? कुठली? हा 1900 रुपये जाईल, मीडियम साईज मध्ये, 1900. क्वालिटी बघू शकता मीडियम. कुठला दादा कांदा? चिंचखेडचा आहे. ठीक. हो गेला बोला.
1875.
18 1875.
कुठले?
कुठला आहे दादा ट्रॅक्टर? कुठे? उंबरखेडचा ट्रॅक्टर आहे, 1875.
एकदम सुपर माल आहे दीपक.
ओके. काय गेले माऊली?
2051.
2051 गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा?
कांदा मोडीच आहे.
मोवाडीचा कांदा आहे, 2051 रुपीज. काय गेला माऊली आज?
आज 24.
2400. किती?
24.
2400 झाला का? ठीक आहे. आपला कातरणीचा कांदा आहे 2400. काल काय गेला होता?
काल 2730.
2730 जायला होता काल. आज 2400, 200-300 रुपये डाऊन आहे बाबा.
26 जानेवारी काही पण नाही, 26 जानेवारी.
काय माहिती आता काय वरूनच.
हा.
कातरणीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 50-55 प्लस साईज आहे. काय गेला आज?
नाही, आपलं पुढे गाडी.
हा कोणाचा आहे मग? 2451. ठीक आहे, 2451 रुपये. कातरणीचा. ओके. काय गेला हो काका? 2513. कुठला आहे कांदा? तळेगाव सिमेंट. बियाणं कोणतं यायचं? घरगुती. ठीक आहे, चालेल चालेल. चायनाचं आहे का याचं आहे? नारळ आहे, येलोराचं आहे का? ओके. काय गेला हो काका? हा 1955 रुपये. मीडियम साईजमध्ये मिक्स आहे कांदा, थोडा ओला कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? चांदवडचा आहे. ठीक. खा 400 रुपये.
400.
काय गेली गोल्टी? गोल्टा काय झाला गोल्टा? 1971. हा मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. 55-60 प्लस साईज आहे, रेड कलरमध्ये डार्क. काय झाला काका? 2556. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. 2556, 2556 rupees per quintal. Quality 2556. गोल्टी सुपर क्वालिटीमध्ये रेड कलर. काय गेली काका गोल्टी? 1800. कुठली गोल्टी? खेलदरीची गोल्टी 1800 रुपये. ठीक. गोल्टी काय गेली आज? 1200 रुपये. 1212, 1212 rupees. ही गोल्टी
1499.
1499. कुठली गोल्टी? देवरगाव. 1499 म्हणजे 1500, 1500 झाले बघ जवळ. 1860. कुठला आहे गोल्टा? खडक माळेगाव. गोल्टा साईज आहे 1860 रुपये, 1860 rupees. Farmasset 2000 rupees. Quality बघू शकता मित्रांनो, 2000 रुपये जाईल कांदा. कुठला दादा कांदा? खडक माळेगाव. काल 2300 गेला, आज 2000 गेला. ठीक. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये 55 प्लस कांदा आहे, साईज मध्ये कांदा. 2500 रुपये, 2507 rupees per quintal. कुठला आहे काका कांदा? रायपूर बटाणा. ठीक. 1975. कांद्याची क्वालिटी थोडा मीडियम मिक्स आहे. कुठला दादा कांदा? ठीक आहे, 1975. 1000. कुठली गोल्टी?
वडाई.
वडळीची. 1000, 1000. 2230, 2230 rupees per quintal. Quality बघू शकता मित्रांनो कांद्याची. काय झाला माऊल्या? 2501. कुठला आहे कांदा? कान मंडळ आहे का पुरी?
पुरी, हा पुरी पुरी.
शेलूपुरीचा आहे का? ठीक आहे, 2501. बियाणं कोणतं दादा याचं? घरगुती येलोरा. ठीक.
1681.
1681 मीडियम साईज मध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स कांदा आहे. कुठला दादा? विसापूरचा आहे. 1681, 1681 rupees. माऊल्या 2313 रुपये जायले. हा मीडियम मिक्स आहे थोडासा कांदा, रेड कलर मध्ये 2313. कुठला आहे काका कांदा? पाटोद्याचा आहे. येवला. 2313, 2300.
1551. कुठली गोल्टी? कातरणीची गोल्टी, 1551. सुपर रेड कलर मध्ये एक साईज. हा सुपर साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी आणि कलर बघू शकता कांद्याचा. रेड कलर मध्ये ट्रॅक्टर मधला कांदा आहे.
2530.
2530, 2530 रुपये क्वालिटीमध्ये, 2530 rupees per quintal. काय गेला माऊल्या?
19.
1981 रुपये. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा, 1981.
हा, कालच्या बारी मला लई व्हिडिओ घेतला आज लगेच.
कॅरेट वा. ठीक आहे. काल चांगला होता का? काय गेला काल?
काल 2790 होईल होता.
ठीक आहे, चालेल चालेल. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, रेड कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला हो दादा?
1880.
1880, 1880 rupees. Quality बघू शकता मित्रांनो. कुठला दादा कांदा? काय गेला दादा? 2403 रुपये, 2400. कुठला दादा कांदा? शिंदवडचा कांदा आहे. क्वालिटीमध्ये 50 प्लस साईज आहे कांदा. कांदा परसूलचा गावठी मिक्स आहे का? काय भाव गेला?
1800.
1821. ठीक आहे, 1821 रुपये गावठी मिक्स. काय गेला माऊल्या?
2281.
2281. कुठला आहे कांदा? परसूलचाच कांदा आहे, 2281. मीडियम साईज मध्ये, रेड कलर, गुलाबी कलर मध्ये थोडासा. किती गेला हो दादा? 2180, 2180 rupees per quintal. कुठला दादा कांदा? परसूलचाच कांदा आहे. ठीक आहे. काय गेला रे दादा? मीडियम मिक्स थोडासा कांदा. क्वालिटी बघू शकता. किती झालं?
2300.
2300. ओके. कुठला माल आहे काका?
रायपूर.
रायपूर भाडाने. काय भाव गेला आज?
2507 रुपये.
2507 रुपये. ठीक आहे. कालचा काय भाव गेला होता? काल होता का?
काल नव्हता.
ठीक आहे. आजच आणला होता.
आजच आणलो.
कांदे किती राहिले अजून?
अजून कांदे आहे 3-4 टॉर.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका?
1960.
1960. कुठला आहे कांदा? ठीक. कुठली माऊली?
1200.
1200 रुपये गेली का? कुठली गोल्टी?
मंडळा.
कान मंडळाची. ओके. काय गेला हो दादा? 1951. कुठला आहे कांदा?
नांदुडी.
नांदुर्डी. ठीक, 1951 रुपये. काय गेला दादा? 2030 रुपये. कुठला आहे कांदा? सावरगावचा. काय भाव गेला काका?
हा गेला 2226.
2226. थोडा मोठ्या साईज मध्ये, 50-55 साईज आहे कांदा. कुठला कांदा आहे काका? खडक जाम. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुती चायना. दादा, काय भाव गेला हा? 1900. कुठला आहे कांदा? गणूरचा आहे, चांदवड गणूरचा आहे. मीडियम साईज मध्ये 1900 रुपये. कालच्या पेक्षा थोडं डाऊन झालं. हा काय गेला माऊली?
2100.
हा 2100 रुपये जायले. रेड कलर मध्ये थोडा मीडियम मीडियम मिक्स कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
गणूर गणूर.
गणूरचाच. ठीक. काय गेला माऊली हा?
2451 लिहिलं.
2451. कुठला आहे कांदा?
धनूर.
काल होता का?
काल 2700 जायले.
काल 2700 गेला, आज 2451. ठीक आहे, 200-250 रुपये डाऊन भाव. ठीक.
का बरं डाऊन झालं काही?
काय अंदाज नाही आज ना आता.
हो, चांगली व्हिडिओ काढा आमचं.
मग तुमचा घेतला ना चांगला व्हिडिओ. मग हा काय गेला? हा काय गेला?
2152.
2152. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा कांदा.
याचं घ्या हो. बोल रे हे.
2600 रुपये कांदा झाले.
2700 झालं ते.
2665 रुपये कांदा झाले.
हा.
हा.
आणि आज डायरेक्ट 2400
2451 गेल्या पावतीला.
2451 रुपये गेला. ठीक आहे, 200-300 रुपयाचा फरक पडला भाऊ आज. ओके, चालेल, चला. काय भाव गेला हो दादा? काय गेला? 1952 रुपये जायले मीडियम साईज मध्ये. कांद्याची क्वालिटी बघू शकता. हा सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. 40-45 प्लस कांदा आहे रेड कलर मध्ये. काय गेला दादा? 2440. कुठला आहे कांदा?
वळकेवाडी, वळकेवाडी.
चांदवड तालुका वळकेवाडीचा आहे. 2452 ना? आणि हा काय गेला?
22-2.
हा 2202 रुपये जायले, थोडा खाकी कलर मध्ये. कुठला आहे कांदा? काय गेला हो दादा?
हा गेला 2200 रुपये.
2200. कुठला आहे कांदा?
निंबाळे.
निंबाळ्याचा कांदा, चांदवड.
हा.
ठीक आहे. काल काय भाव गेला होता? काल होते का?
2400 रुपये.
काल 2400, आज 2200 गेला. ठीक आहे, चालेल चालेल. आज डाऊन आहे थोडं.
हा, थोडं डाऊन आहे भाऊ.
2190 रुपये जायले सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो. मीडियम मिक्स आहे थोडासा कांदा. कुठला आहे दादा कांदा? साळसाण्याचा. काय भाव गेला दादा? 2070 रुपये. कुठला आहे कांदा? विसापूर. कुठला आहे दादा कांदा? काय भाव गेला?
हायेस्ट गेलाय.
ठीक आहे, 2260 रुपये. काल काय भाव गेला होता?
2600.
ठीक आहे, आज 300-400 रुपये डाऊन आहे मार्केट. हा असं काका 2025 रुपये जायले मीडियम साईज मध्ये रेड कलर. कुठला कांदा? विकरणीचा कांदा आहे. ठीक आहे, विखरणी कातरणी विखरणी. काय गेली हो दादा गोल्टी? 1700 रुपये. कुठली गोल्टी? शेलूपुरी. ठीक आहे, 1700 रुपये जाईल सुपर कलर मध्ये गोल्ड. 2636. कुठला आहे काका कांदा? निळखेडा. चालू का येवला? ठीक आहे, निळखेड्याचा आहे. 2636 ना? ओके, चालेल चालेल. काय गेला हो काका? 2051. कुठला आहे कांदा? हा, मंगरूळ, तालुका चांदवड. ठीक आहे, 2051 गुलाबी कलर मध्ये. बियाणं कोणतं आहे दादा याचं? गरवा आहे का कोणतं आहे? हा काय गेला हो काका? हा 2025 जाईल, थोडा गुलाबी कलर मध्ये मीडियम मिक्स आहे. कुठला आहे कांदा? मतेवाडी. ठीक आहे. काय गेला बा? हा 2051 जाईल, मीडियम मिक्स कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? भरवीर, चांदवड. मावली गोल्टी 1671 गेली गोल्टी. येईल येईल. मग गाव कोणता?
1671.
गाव कोणतं? उर्दूळ गाव आहे. 1671 रुपये. कांदे आहे का संपले?
कांदे आहे.
ओके. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. 60+ कांदा आहे रेड कलर मध्ये. काय भाव गेला काका आज?
2800.
2800 रुपये गेला. हायेस्ट आहे आताचा 2800 रुपये. काय कोणता काका आपला? वावीटोसीचा कांदा. कांदे किती अजून?
हा शेवटची गाडी आता.
हे प्लॉट संपला का? ठीक आहे, चालेल. बियाणं याचं कोणतं होतं?
नारळी.
नारळी बियाणं होतं. ओके, चालेल. मागं टाकली होती ना आपण जाहिरात. ओके, धन्यवाद. काय गेला हो काका? मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता बोललं. 1700. ठीक. कुठला आहे कांदा? काय भाव गेले काका आज?
लय कमी गेले आज.
आज किती गेले?
1800.
1800 रुपये.
2400 रुपये.
हे काल गेले 2300, पण आज गेले ना 1800.
हा ना, 500-600 रुपये आज डाऊन आहे जवळजवळ. 400 ते 500 पर्यंत डाऊन.
500चा फरक.
अचानक काय झालं का ना मार्केट एवढं?
काय झाले 500 झाले.
ठीक आहे, ठीक आहे.
व्यापारी वर्ग.
व्यापारी वरून काहीतरी झाला असलो कदाचित 20% GSTचं काहीतरी वाढवलं गेलं ते परत त्याच्यामध्ये.
कांदे हलके
भाव वाढते का काय होते, कमी होते थोडे.
व्हायला तर पाहिजे. आता सगळ्यांनाच अपेक्षा आहे भाव वाढायला पाहिजे.
हे भाव परवडत नाही यार.
नाही परवडत. आता काल 2-3 दिवसापूर्वी बरं चालू होतं, ते चालायला पाहिजे होतं. ठीक आहे, काची सांगवी ना.
हो.
धन्यवाद. काय गेले माऊली?
ही 1.75 22.
मग 2175 गेले का? ठीक. कुठला कांदा?
केलदरी.
खेलदरीचा कांदा 2175. क्वालिटी बघू शकता.
रुपये सरकारने 20% माफ केली पाहिजे, शेतकऱ्यांच्या लय हाल चालू आहे.
बरोबर आहे, तेच व्हायला पाहिजे, नाही तर मग काय अवघड राहील.
कसे काय आमचे कांदे आता 25 रुपये गेले आहेत, ते निर्यात शुल्क कमी आहे.
ठीक.
परवडत नाही 21 रुपये भाव.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चालेल. हा काय गेला हो? काय गेला माऊली? हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. 2441. कुठला कांदा? ओके. काय भाव गेला हा? 2215 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 40-45 प्लस कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
विखरणी.
विखरणीचा आहे का? कातरणी विखरणी. ठीक आहे, चालेल चालेल. दादा 2511. कुठला आहे कांदा? खानगाव. तालुका येवला. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती. चायना आहे का डबल पत्ती? काय नारळी? ओके. हा 2400 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? पाटोदा. पाटोद्याचा आहे, येवला पाटोदा. हा किती झाला? 2400, 2325. कुठला आहे कांदा? कातरणीचा आहे. ठीक.
150.
किती गेला हा?
कमी गेली मागचे 27 11, 27 11.
2711 होईल हा. कातरणीचाच आहे ना? कातरणीचा कांदा आहे, 2711 रुपये. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट आहे. जवळपास आज 200 ते 300 रुपयाने आज आपल्याला डाऊन दिसलं मार्केट. काल सरासरी चालू होती 24-25, 24-25 ती सरासरी आज चालू नाही. जवळपास 1800 1900 रुपयापासून तर 2200 2300 रुपयेपर्यंतचं मार्केट चालू आहे. सरासरी हायस्ट आपल्याला 2800चं निघाला. सरासरी आज मित्रांनो 200 ते 300 रुपयांनी कमी. अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.